शहादा तालुक्यातील लोहारा गावात शेतकऱ्याच्या गोठ्याला भीषण आग आगीत दोन म्हशी गंभीर शेती उपयोगी साहित्याची राख रांगोळी अंदाजे पाच लाखांचे नुकसान अग्निशमन बंब तब्बल दोन तास उशिरा आल्याने नागरिकांनी केला रोष व्यक्त शहादा तालुक्यातील लोहारा गावातील ओंकार माळी या शेतकऱ्याच्या गोठ्याला अचानक आग लागल्याने गावात एकच धावपळ उडाली होती ग्रामस्थांच्या मदतीने तब्बल तीन तासात आग आटोक्यात आणण्यात आली मात्र आग कशामुळे लागली कारण अद्याप अस्पष्ट आहे आगीत गोठ्यात बांधलेल्या दोन म्हशी गंभीर जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे या आगीत जनावरांसाठी साठवणूक करून ठेवलेला चारा पायी शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे गोठ्याच्या शेजारील विनोद सरदार पवार कैलास सरदार पवार यांच्या घरालाही आग लागल्याने त्यांचेही लाखोंचे नुकसान झाले आहे पोलीस प्रशासन व महसूल विभाग घटनास्थळी पंचनामा केला असून शेतकरी व गरीब कुटुंबांना लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी केली जात आहे रामभाओंकार गाव लोहारा माझे हे गोटा सर्व जळून खाक झालं शेतीचे साहित्य होत पीएसी पाईप होते मोटर होती मोटर पंप होता डेगा होते सर्व चारा होता म्हशी होते पायडे होते सर्व पाच सहा लाखाचे नुकसान झालेलं ला आहे जळून खाक झालेलो आहे मी कर्ज काढून तो साहित्य घेतला होता ते सर्व आता हातात झालोय आता काहीच नाही माझ्या हातात कर्ज पण फेडायला काहीच नाही शेतीनामा झाला पंचनामा झाला आमच्या सर्व तर पाच लाखाचा तर सामान जळूनच गेला आहे सर्व खाक झालाय पत्र लोखंड शेतीला लागणार साहित्य सर्व पंप डेगा तर मला लवकरात लवकर तात्काळ निधी भेटायला पाहिजे सरकार तेव्हा मी नाही तर मी मला आता फाशी खेळायचे पाय आले आहे माझ्या हातात काहीच नाही राहिलय आग कशामुळे लागली कशा लाग तेच माहिती नाही आम्ही घरात होतो तेवढा त्याच्या आग धरून घेतले म्हशीला सोडायला पण ज्याला सवला ते, ते, ते।, ला, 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 ला ते दिले नाही त्यांनी पंधराच मिनिटात भोवरी पिळवून दिली किती म्हशी दोन म्हशीच्या आता कशी प्रकृती काय नाही जेम तेमज त्या एक दिवस काढता का नाही काढता डॉक्टर पण वापस चालला गेला नुकसान आहे ना चॅनल सबस्क्राईब करा बेल से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका